आज संकष्टी, अंगारकी संकष्टी. सर्वात आधी सर्वांना अंगारकी संकष्टीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण चाललो चिरनेरला गणरायाच्या दर्शनाला. तर आजचा ब्लॉग आपला तिथलाच असेल. व्हिडिओमध्ये कंटिन्यू व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आलो आता आपण चिरनेरला. तर हाय गाईज, नमस्कार. आज पोहोचलो आता आपण चिरनेरला. हे बघा आपली गँग सर्व. आता गाणी बोल एक चल बोलत मग गाडी लय बोलतस ना. ती गाडी पार्किंग होते, गर्दी आहे फुल पार्किंगला.
कोणी बी नाही.
गाड्या बघा. काय पाहिजे बाय ना? हा
मटर.
मंदिराचं गेट त्यांच्या हार्दिक. चल पुढं, तू तू पुढेच राहा बाबा, तू नको मागे येऊ पकवाला मला. रस्ता लय भारी आहे. आयला हे ओल्ड is gold. बघ करिंद कासरे बनवायला काय खापरी आहेत भाकरीच्या. mahaganpati chirner मंदिर. हे लाईनीला लागलं बघा आमची भटकर.
आपण मंदिराच्या बाहेर ना आलो की समोरच महालक्ष्मीचं मंदिर आहे.
पाय पडला तर काही जावं
चला पाहू शकता हुतात्मा शिल्पमारक. पाहू शकता मित्रांनो, रघुनाथ मोरेश्वर न्हावी कोपरोली.
परशुराम रामा पाटील,
हे बघा, बंदूक खाली ठेवा असा पोलिसांशी संघर्ष करताना गोळी लागली. दुसरा बोलूया आपण, परशुराम रामा पाटील पानदिवे.
परशुराम रामा पाटील पानदिवे
हे बघा, सत्याग्रह तुकडीचे नेतृत्व करताना गोळी लागली.
सत्याग्रही,
तिसरं आसुराम बुधाजी घरत खोपटे.
परशुराम बुधाजी घरत पोट्टे,
हे कडवा सत्याग्रही गोळी लागली. तिसरा
नाग्या महादू कातकरी
नाग्या महादू कातकरी चिरनेर, चिरनेर गावातील जिद्दी आदिवासी सत्याग्रही जंगलात सत्याग्रह करताना गोळी लागली. ही विजय मिरवणूक.
एकोणीसशे बत्तीस,
धाकू गवत्या खोपेकर चिरनेर.
कोपेरकर,
रामा बामा कोळी मोठी जुई पोलिसांशी आक्रमक प्रतिकार करताना गोळी लागली. इकडे बघ, आनंदा माया पाटील धाकटी जुई.
आनंदा माया
साक्षीदारासह घोषणा देत असताना जबड्यात गोळी लागली आईला. आलू बेमट्या म्हात्रे दिघोडे
आलू गोडे खाली येऊ नका.
खाली येऊ नका, गोळीबार होतोय असे ओरडून सांगताच गोळी. मित्रांनो पाहू शकता हे हुतात्मा शिल्प स्मारक. पाहूया चिरनेर जंगल सत्याग्रह पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे तीस. हे स्मारक आहे. स्मारकाच्या बाजूलाच चिरनेर गावातील तलाव आणि मंदिर पण आहे बाजूला. सर्वात आपण मंदिरात जाऊ. शिव मंदिर पाहू शकता. शिव मंदिराच्या बाहेरच नंदी. चला नंदीचं दर्शन घेऊन आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये. हे आहे मंदिर. हे बघा उतरायला पायऱ्या चार आणि हे शिवलिंग. मंदिर बघा एकदम दगडाचं बनवलेलं आहे. घुमट बघा मंदिराचं. हे बघा शिव मंदिर आणि याच्या राईटलाच उजव्या साईडला भैरीदेव प्रसन्न भैरीदेवाचं मंदिर आहे. हा पालखी पण इथे ठेवलेली आहे.
हा बघा बाजार आणि हा मंदिर. तर चला आता बाजारात बघू काय काय ते. ते बघ जुनी आठवणी, चला आम्ही पण घ्यायचो. बघा आतमध्ये मेणबत्ती लावले, गरम झाली का बोट चालते. अजून काय नाही पिला. आता पोचलो, दर्शन झालं. आता फर्स्ट आपण पितोय लिंबू सरबत ना. तुला काय साधा सांगू ना, बरं पला नको, बरं पला चिल.
काय चालू आहे?
चला रेडी, सेकंड ग्लास, दुसरा. ए जा चला द्या भाऊ. हे बघा दुसरा ग्लास.
सकाळी भेटले.
कैसा टेस्ट कशी आहे?
आहे चांगली.
मस्त आहे. दुसरा ग्लास. चला सरबत पिऊ, मक्षी बघू आता बाजारात काय काय त्या. तुम्ही मंदिराच्या समोरच पाहिलं तर मला हार वगैरे, हार नारळ वटी काय पाहिजे तर भेटून जाईल. हे बघा. आणि ही ही एकदम सुकलेली आहेत आणि ही जरा ओली आहेत, म्हणजे मीडियम साईजची आहेत. ये भाई, हे खजूर, खजूर चिकू आहेत. आणि हे गाड्या ट्रॅक्टर ट्रॅक्टर. आणि हे हे वाल आहेत आणि हे पावटा आहे.
तो पावटा
हे कैसा आहे एक मत? दीडशे. आणि वालाचं पण सेम दोन वाल दोनशे रुपये बरणी आहे आणि पावटा दीडशे रुपये.
वाला तर दोनशे.
हे बघा, हे अशी ही वाल जात नाही.
हा वाल वाल.
हे बघा हे वाल आता श्रावणमध्ये खास डिमांडेड आहे ते. आणि आंबे आहेत. बघा कोण आहे, ते मुले आहेत आणि रताळे आहेत.
कोणी आणि टाका, कोणी टाका.
तर आपण घेतो. हे गणे टोपण पण असेल बघ. कोण पण विनोद then मग. वीस वाल दोनशे रुपये आहेत. नाही खारबरा वीस रुपये.
आपल्या येतं का ती चाळीसची दोन आहे.
काय त्यांनी डायरेक्ट प्रश्न काय विचारला माहिती का? डायरेक्ट पन्नास ला किती? पन्नास ला तीन घेतले.
रेडीमेड करते बघ कट.
ही बघ कोण कटिंग करते आपल्या टीम.
वनस्पती खायला चांगलं.
असे जरा आता मला पण नको.
या बघा माझ्याकडे सामान दिलं ना.
हे आणि घेतलं कोण आपलं घेतं कोण हरभऱ्यांचं पन्नास. चला उगाच घेतलं तर आपण तर जाऊन गाडी जवळ खाऊ. चला पापड पण आहे, चटणी आहे, ठेचा पापड आहे, मेथी पापड आहे. पापड पक प्रकारचा सगळं मेथी पापड आहे, ठेचा पापड आहे, हे साबुदाणाचं वडे आहे, लसूण पापड का नाही बघ व्हेरायटी हो पापडाची.
काय मसाला काय बरेच पंचवीस तीस
हे मसाला पापड आहे, हे पोह्याचं पापड आहे, जिरा पापड आहे, लसूण पापड आहे.
लसूण पापड आहे, ठेचा पापड आहे, ओली मिरची.
तो बिजा कंचा आहे, ओली मिरची कोथिंबीर पापड,
चांगलं कुठं काय नाही.
पो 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 पोहा
पोहा पापड
या काय
पोहा.
आहे बघ, लसूण चटणी विटणी सगळं आहे.
मिरची आहे. केवढ्याला? पन्नास रुपये. पन्नास कमी करा.
लसूण चटणी आहे, भरलेली मिरची आहे,
भरले भरले सांधे मिरची. एक एक दे चांगली दे.
सांदी मिरची.
हो ना, चांगले आहे.
ही चटणी आहे.
मग काय बोलतो त्याला,
राम कंदमूळ, श्री रामाने चौदा वर्षाच्या वनवासात खाल्लेला फळ बोलतो कंदमूळ.
रामकंद फळ. हे बघ त्याची स्लाइस
काय
खाते तू.
काय समजत नाही.
बघ झाला दर्शन करून आता आपण आलो मंदिराच्या बाहेर.
न पन्नास पोरा मोठा दिसत आहे.
आता कोण आणले कोण खाव आणि निघू घरी.
न पन्नास कसला आहे.
दर्शन करून आता भाजी येते. कशात भेंडे
कोण दे.
कोवलं ते
लावले राम त्यांचं.
बघ भाजत लाल भाजत सफेद भाजत. हे भाज्याचा पाला भजी बनवला.
पाऊस नाही पडत नाही त्याच्यामुळे वाट लागली.
बांधलं लब्बड लावून. किती असले याच्यात? दहा भेंडी आहेत.
पन्नास तीन दोनशे.
चाळीसशे दोन. चला मित्रांनो पोचलो घरी. व्हिडिओ आवडतो नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.